सरपंच होऊन पस्तावा आला. हा म्हणतो मला घरकुलच दिलं नाही, तो म्हणतो मला संडासच दिलं नाही. त्याचं मिटलं कुठं नाही तर बाया म्हणते आमच्या नळाला पाणीच येत नाही. हं? अरे मग तुमचे नळ बदला नाही का? काय म्हणजे ते सरपंचावर पडी पाडाय तुम्ही. ते मिटलं कुठं नाही, हा म्हणतो तो घरकुलच लई खाली. अरे काच काय खायला भेटत भाऊ, भेटत नाही. अरे ही फक्त गावाची सुविधा करतोय मी, मी तुम्हीच निवडून द्यायला लोकच.
आज आहे ना या सरपंचाच्या घरी आले, आज फायनलच करते मी. हा, साऱ्या गावाला संडास दिलं, साऱ्या गावाला घरकुल दिलं आणि शांतीने काय केलं? हं? सरपंच, हो कुसळे सरपंच.
हा बोला बोला, कोण?
अहो मी शांत आगलावे.
हा का?
दार उघडा बरं.
हा उघडीत उघडीत. शांताबाई
तुमचे घर दार लय मोठे हो.
करू दादा लय मोठे म्हणजे आम्ही कष्ट करेले बांधले तसे.
तुम्ही स्वतःचेच घर भरवित्या फक्त.
हो शांताबाई, काय बोलू राहिले तुम्ही? हा
अहो काय बोलू राहिले म्हणजे तुम्ही माल माड्या बांधायच्या, गोरगरिबांचा शिसाराप घ्यायचा आणि स्वतः मस्त मऊ मऊ गादीवर बसायचं आणि आम्ही आहेच तिकडं नदीचं पाणी व्हायला.
अ शांताबाई, इड नका तापू दारामध्ये, इकडे या.
हा दार.
इड काय बोलायचंय ना तुम्हाला, इड बसून बोला. कुठं दुखत तुमचं हे तरी मला सांगा.
हो तुम्ही सरपंच आहे का कोण आहे? थोडं नीट भाषेत बोला कुसळे साहेब.
अ कुसाळे सरपंच आहे मी, साहेब काला म्हणते मला.
हा मग कुसळे सरपंचच ना, मग तुम्हाला उलट साहेब म्हणून राहिले.
हा अहो शांताबाई, आमचं लक्ष आहे तुमचं. शांताबाई, आणि जरा खाल्ल्या आवाजात बोला आणि व्यवस्थित बोला, नाही तर east my west you can go.
हा हा
हा ते आपल्याला नाही चालत लय चिडचिड करणारी माणसं. गोडीत कामं होतात, त्याचे भांडून कामं होते काय? जरा सरपंच आहे, जरा तुमच्या पुढे बसशील.
तुम्ही सरपंच झाल्यापासून लय फुगले हो.
अहो फुगले काय? काय मी काय काय वेळ घेतलंय का गावकीचं? काहीच खाल्लं नाही. अहो प्रत्येकाचा नळ बंद होता तर मा नळाचं पाणी त्याला घातलं.
हा का?
मग
आणि मानळ बंदच ठेवला.
अहो तुमचा जर नळ त्याच कोकच चालू नाही तर तो चालू कसा होईल?
कोप कोणी बदलायचं मग?
अहो
सरपंच तुम्हाला पैसा वरतून एवढा येतो ना, मग तुम्ही आम्हाला गोरगरिबाला द्या ना.
हा.
अहो मी तुम्हाला सांगते, त्या दिवशी अं, त्या मंगलीच्या संडासात गेले हागायला, बाबा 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 नुसतं काचात संडास बांधेल. म्हणले काय ग तो का तर पैसे नाही हे संडास. म्हणस कुसळे सरपंचांनी दिलं मला संडास. अन घरात घुसले तर नुसतं काचासारखी फरची खाली तोंड दिसत होतं. म्हणून मला सरपंचांनी घरकुल दिलं. म्हणजे तुम्ही अख्ख्या बायांना घरकुल दिलं, हौशीला दिलं, मंगीला दिलं, चंदीला दिलं, हा आणि त्या अं, हिला दिलं, त्या मिरीला दिलं, हा आणि मी काय केलं तुमच्या शांतीने?
अहो काय केलं म्हणजे त्यांनी माझ्यासाठी तेवढं केलं.
तुमच्यासाठी केलं?
मग अहो काय केलं म्हणजे माझं अजून लग्न वय नाही शांताबाई, याचा विचार करा.
काय केलं तुमच्यासाठी?
त्या बायांनी तेवढं माझ्यासाठी केलं केलं. आ काला उचू नाका ना बोलत ती.
बाया म्हणजे सरपंच म्हणजे तुम्ही बाया नादी लाविता काय? हा मग
बाया नादी नाही लावल्या मी, बायांनी मला नादी लावलं. हा मग सरपंचाचा स्वभाव तसा आहे.
हा का? अं, म्हणजे कस कसं नादी लावलं
नादी काय बाई आली का लगेच धरून घ्यायची.
बाया? म्हणजे तुम्ही पांचट येईल काय?
अहो धरली म्हणजे काला इड सही दे बाई का तो घरकुल मंजूर करून आणतो असं.
हा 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 म्हणजे त्याला म्हणते काय?
आणि मग तुम्हाला काय वाटत?
बया मी घाबरले ना, तुम्ही म्हण धरितो म्हणजे म्हणले कवळी घालिता का काय?
नाही हो, ज्या टायमाला ह्या सरपंचाचा नळ तुमच्या मोरीत येईल हं तवा तुमच्या नळाला पाणी येईल.
हा हा अहो मग मी त्याच्यासाठीच एवढी धावपळ करीत आले. या बाय पावसाळा चालू आहे, मा घर बादा बादा गळू राहिले, मला तेवढं घरकुल द्या. आणि तुम्हाला सांगते तिकडं जाते हागायला यायचे त्याच्या वावरात, तेवढं संडास द्या आणि नळ द्या संडास मला.
या बा तुम्हाला संडास देतो शांताबाई, तुम्हाला घरकुलही देतो, घरकुल असं भारी देतो, तुम्हाला भरपूर मंजूर करून आणतो शांताबाई.
हा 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 का? भया हं.
तुम्हाला तुमच्या तुमच्या माहितीसाठी सांगतो, उद्याची उद्या दोन्ही मंजूर.
हा
तुमचं पार नळ नळ सुद्धा सरपंचाक तुम्ही जर लक्ष ठेवलं ना आणि लगेच तुम्हाला सगळं नळ सहित मंजूर.
हा हा का?
हो
अं, म्हणजे तुमच्या काय लक्ष ठेवायचं
आता लक्ष सरपंचाच्या भावना ओळखून घ्या.
बया? म्हणजे ते का?
ते ते
बरं ऐका ना.
अहो ते जर तुम्ही मला दिलं दिलं ना
हा सरपंच तुम्ही मला सांगा, तुम्ही मला सांगा, याच्या आधी बी मी तुमच्याशी बोलायचीच ना.
तुम्हाला अहो तुम्ही माशी बोलायचे बोलायच्या बोलायच्या आता एवढ्या तर काय झालं तुम्हाला दोन चार महिन्यापून बोलायच्याच बंद झाल्या.
हा
तुम्ही त्या गणप्याच्याच माग लागले शांताबाई. जेव्हा तेव्हा मी त्या गल्लीतून बोलतो चाललो का शांताबाई गणप्या असा अं, मान खाली घालू घालू बोला त्या, मग काय बोला त्या आणि काय नाही ते तुम्हाला दोघांनाच माहिती हो.
हा हो सरपंच काही म्हणू नका. अहो पहिलं तर मी तुमच्यावर किती प्रेम करायचे, नंतर तुम्ही ना लईच बिघडले बाई, मला नाही पटलं.
अहो ते तुम्हाला एक माहिती आहे का, तुम्ही प्रेम केलं पण तू आहे ना एकदम शांताबाई, तू आहे ना लई चाप्टर बाई. हा अख्ख्या गावात आपल्या गावचायची नाही अशी बाई आहे तू. तू नुसती बोलती बोलती नाही, तू आतून लई खोडीची.
हो सरपंच काय बोलू राहिले जरा.
अहो येते या सरपंचाला तळतळ होती, तुमच्या गावासाठी तुमच्यासाठी केलंय मी.
अहो केलं तर काय माई एकटीसाठीच केलं का?
अहो सगळ्यांसाठी केलं, पण माझी तळतळ का होती माहितीये का शांताबाई?
हा
अहो मी सगळ्यांचे नावं घेतो, तुम्ही माझ्याकडे येत्या, मी इडून ते नावं वर वर देतो, ते मंजूर करून इड आणतो. मा काय चुकत का?
नाही तुमचं, अहो तुम्ही जसे निवडून आले तसं अगं ग ग ग रस्ता नव्हता, काय तुम्ही रस्ता केला?
काय घालले
हा रस्त्यावर लाईट नव्हती, अंधारात आम्ही रात्रीचे खड्ड्या खुड्ड्यात पडायचो.
मग
ते माग ती आपली ती ही नाही का चिंगी नाही हो ती त्या फशीची आई ती गंगूबाई, गंगूबाई खड्ड्यात पडली, केवढा पाय मोडला तिचा.
चिंगी कंबली कंबली गा गंगूबाई हा मोडला
हा तर तुम्ही तुम्हाला सांगते, तुम्ही लाईटी बसवल्या, प्रत्येक घराघरात तुम्ही नळ दिले, सगळं तुम्ही तुम्ही ना सरपंच खरंच चांगले, पण फक्त शांतीसाठी काहीतरी करा ना.
न
माझं तुमच्यावर प्रेम आहेच आहे बा, इडून मागं होतं, आज पण आहे आणि उद्या सुद्धा राहील. आलं तुमच्या ध्यानात?
शांताबाई लई ज्ञानी तुम्ही.
मग अहो ज्ञानी म्हणजे तर तुम्ही मला ओळखेले ना, माझ्यासारखी हुशार बाई अख्ख्या गावात आहे का?
अहो लय चेतरी पूर्वीचे म्हणायचे, ज्याची बायको सरपंच आणि त्याचा वाऱ्यावर गेला परपंच.
हम्म. तुमचा परपंच वाऱ्यावर जाऊ नका देऊ.
नाही
तुम्हाला सांगते मग ऐकशाल का सरपंच साहेब, एक काम करा तुम्ही ना गावासाठी करा, मी नाही म्हणत नाही बर का, पण तुम्ही ना तुमच्यासाठी पण करा.
हा बोला. हम्म
तुमचा परपंच कधीच वाऱ्यावर नाही जाणार, आलं का लक्षात?
करील करील,
आणि तुमच्यासाठी जे करशाल ना तेथून मला बी थोडंसं द्या, म्हणजे माय परपंच सुरळीत, तुमचा परपंच सुरळीत आणि गावाची सगळी व्यवस्था चालू.
व्यवस्थित चालेल. पण हम्म
बरोबर आहे का नाही? काय वाटतं तुम्हाला, मी काही चुकीचं बोलले का?
नाही नाही तुम्ही चांगलं बोलल्या, पण मला एक बोलायचंय.
बोला ना सरपंच.
तुम्ही सुद्धा आहे ना बरं का शांताबाई, या सरपंचाक लक्ष द्या.
हा
याला जे काही लागतं ना त्याची जरा हौस करा. आईला नाही सरपंच तुमच्या मागच आला तर मग काय?
सर
हा
काही म्हणा, पण तुम्ही अख्ख्या गावाला घरकुल दिलं आणि अख्ख्या गावाला तुम्ही संडास वाटलं, संडास वाटले ना साऱ्या गावाला.
काय काय? अहो बांधून दिले बांधून.
हा म्हणजे संडास बांधून दिले ना, मग मी कुठं काय चुकीचं बोललो?
हा. तुम्ही तुम्ही म्हणता संडास वाटले म्हणजे काय?
हा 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 म्हणजे तुम्ही तो वेगळा अर्थ घेतला का?
बांधून दिले.
अहो संडास वाटलं म्हणजे सगळ्या गावाला संडास बांधून दिले.
हा.
आलं का ध्यानात? तुम्ही खूप चांगले, अहो चांगले होते म्हणून तर निवडून आले ना तुम्ही, बरोबर का नाही?
हा हो, मी चांगलोय मी म्हणून निवडून आलो.
हम्म. आम्हीच तुम्हाला काढलं ना निवडून, निवडून आम्हीच दिलं ना तुम्हाला.
कुठं? हा हा तुम्ही.
मग आमच्यामुळं तुमचं वर गेलं ना,
अहो काय वर गेल?
नाव नाव वरती गेलं ना तुमचं.
हा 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 मग
हा कुसळे सरपंच, कुसळे सरपंच.
कोणाच्या तोंडात कुसाळे आला सरपंच.
हा म्हणजे तुमची टोपी कडकच.
कुसाळे सरपंचाचे कुसाळे मोठालेच होते.
हा
म्हणजे आमच्या मळ्यात ते कुसाळाचं गावात आहे.
हा हा
ते गावात आहे ना, तेव्हा मी लहानपणी त्याच्यात लोळायचो. मग आमचं आडनाव पडलं कुसाळे सरपंच.
हा हा नाही असू द्या असू द्या, काही प्रॉब्लेम नाही.
बरं मग ऐका, तुम्ही का हो शांताबाई ऐला तुम्ही एवढ्यात लई पोचले हो.
हा अहो सरपंच तुमची बाई खोडत जात नाही, थोडीशी लांब बसा ना.
हं? अहो
अहो तिथंच बसून बोला.
शांताबाई तुम्हाला एक बोलू का?
हं. हा
तुम्ही जवळ आल्या का मी कोणच्या बाई पण एवढा खेटत नाही.
हं. हा का?
हा पण तुम्ही ना आज लई
बाया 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 ऐकावं तर तुमचंच.
हं?
हा त्या राधीला चिटकून त्या दिवशी बसेल होते तुम्ही. हा आणि ती राधी गेली आणि मग मागून ती संगी आली, त्या संगीशी गुलू गुलू गप्पा करत होते म्हणत्या कोणत्याच बाईला खेटून बसत नाही.
हा त्यांच्या दोघींचंही ना शेळ्यांचं प्रकरण होतं, ते मंजूर करून आणलंय मी.
बरं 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 मला द्या ना शाळा घेऊन.
शेळ्या भेटणार त्यांना. आता तुम्ही कुठं वळशाल एवढे गोरे पान, तुम्ही कुठं अं, शेतात जाणार आहे वळाया?
अहो तुम्ही द्या तर खरी, मी शेतात जाईल नाही तर काही करील, पण तुम्ही मला द्या ना संडास द्या, घरकुल द्या, एखादं प्रकरण अजून काय असेल ते मंजूर करून द्या.
ऐका, मी तुम्हाला सगळे मंजूर करून आणतो.
हा हा
हा मला लागेल ते द्या. हं?
अहो म्हणजे तुम्हाला काय लागत, तुमची अपेक्षा मला माहिती काय आहे.
अपेक्षा कळाली? भावना भावना मी मी भावनेचाच भुकालेली. माय का
चालेल पण तुम्ही बा मग नंतर दुसरं कोणाक पाहायचं नाही बरं का.
नाही नाही
हा हा मग नाही तर मग याला पाणी लाव, तिला पाणी लाव, तिला पाणी लाव.
मी तुलाच लाई पाणी.
काय? हा
हा काय करील माहिती?
हं.
मी तुलाच लाईल पाणी पाणी.
पाणी ना म्हणजे माशीच बोलशाल ना.
हा आणि तुझेच काम करील.
बर बर.
गावला आलं ना थोडं देईल, तुला जास्त देईल.
हं.
हं?
चालेल.
तू तेवढं मला दे बरं का शांताबाई.
हा. हा.
दे, पण मग आत्ताच्या आत्ता तो जर दिलं का उद्या प्रकरण तो घराचं मंजूर केलं.
हं. हा. बापरे, म्हणजे मी आता जर दिलं
लगेच उद्या घर मंजूर झालं,
मग मला उद्या लगेच घरकुल भेटेल.
लगेच ये, लगेच या ना तुमच्या चेकवाश असा या लगेच पैसा.
भया. हा.
हा, मग माणसाला कुसाळे सरपंच खरंच काम केलं.
बाई सरपंच काय बोलू राहिले तुम्ही, मला तर इतका आनंद होऊ राहिला का आता ते पत्र्याचं घर आहे नुसतं बादा बादा गळत आहे.
अहो खरंच बोल,
मी तर अशी स्वप्नच पाहू राहिले असं तुमच्यासारखा महल का होईल माझ्यावाला. हं?
तुम्हाला काय करायचंय, तुमचं उद्याची उद्या प्रकरण मंजूर झालं झालं असं समजा. एक आहे शांताबाई, मला पकड या ना आले द्या त्या काय तर त्याच.
हा. हा. हाच. हा.
हा
हं? काय कोणी नाही ना,
कोणीच नाही, चला ना मधी जागा आहे.
पण तेवढं घरकुल देशाल ना.
हो तुम्ही मला आत्ता द्या, आत्ताच्या आत्ता द्या, उद्या तुम्हाला घर लगेच आलं मंजूर झालं.
आणि ते संडास,
संडास बिंडास सगळं
आणि ते संडास मला असं दे बरं का.
तुम्हाला असं घ्या, नाही तर ते इंग्लिश घ्या का?
हा तेच ना, मग ते असं बसायचं.
हा चालेल, देईल देईल.
हा ते माय गुडघे थोडे दुखत आहे ना.
हो देईल ना.
हा
संडास असे देतो, खाल्लंही देतो आणि वरलंही देतो.
हा खाल्लं न वरलं म्हणजे,
हा म्हणजे इंग्लिशही देतो आणि एक साधंही देतो.
हा, म्हणजे ते असं बसायचंय बी आणि खाली बसायचंय.
हा हा ते
भया मग पण सांगू नका बरं का गावातल्या बायांना.
तुम्ही सुद्धा म्हणायचं नाही, तो म्हणा तुम्ही म्हणायचं मी काय खर्च केला त्याला.
अहो मी काला म्हणते, हम्म, मी म्हणाल मा बापाची जमीन वपली तिकून एक कोटी रुपये भेटले, त्याचं मी घर बांधलं आणि दोन संडास बांधल्या आणि डागडागिने केले बर का.
हा हा हम्म चाल. हा चला, दमच निघा ना.
हा असे काय करू राहिले तुम्ही?
हा हो चला भाऊ, तुम्ही उठा पहिले, चला दम निघा ना.
हा दम निघा ना.
उठा हो उठा,
बरं सांगू नका बरं का कोणाला.
तुम्ही सुद्धा म्हण नका. हा
हा एक तर त्या हौशीन त्या कशा आहे माहिती ना, राधीन त्या.
हो चला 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 शांताबाई.
भया सरपंच
काय काय घाम निघाला
बाबा बा तुमचा इतका गळू राहिलाय घाम घाम, मला सुद्धा इतका घाम आला.
काय का मला सवय नाही.
सरपंच आता तुम्ही सरपंच झाले, रुमाल बिमाल ठेवी जा खिशात,
रुमाल हाये पण तो नेमका धुवून टाकला म्या, एकच होता.
म्हणजे एकच रुमाल आहे. हा हा बरं असू द्या असू द्या, आता एवढा पैसा येईल तुमच्या का असा रुमालाचा सेट घेऊन टाका पन्नास एक रुमालांचा.
हम्म. हा घेतो. बर जाऊ द्या शांताबाई, मी खूप दिवसाचा भुकेलो होतो, म्हणजे जेव्हा भूक लागली होती, पण ते ते तुम्ही तुम्ही ना मला मस्त एकदम मोकळं केलं शांताबाई.
हा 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 हा
तुम्हाला आता घरकुल म्हणू नका, संडास म्हणू नका, आणि जे प्रकरण नवीन येईल ते त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हा लगेच म्हणजे फोन करून कळील.
हा हा लगेच मला द्याशाल तुम्ही. भया सरपंच पण काही म्हणा तुम्ही देवासारखे हो.
हा मग
हं? फक्त कोणाला कळता काम नाही बरं का.
मीच करून नाही देणार, आणि तुम्ही सुद्धा अशी भूमिका नाही करायची.
हा
शांताबाई तुम्ही ना अधून मधून फक्त माक लक्ष टाका.
हा हं.
हा
अहो सरपंच हे काय तुमचं बोलणं झालं का? अधून मधून लक्ष आता तुम्ही या बा एक शब्दावर तुम्हाला दिलं का नाही लगेच?
दिलं दिलं.
आणि मग आता अधून मधून तुम्हाला सांगते पंधरा दिवस लय होतील का मी आले.
आणि काय होईल? हा हा ना आईला मग तर मी जेवढा तुंबेले तेवढा मोकळा होत जाईल.
हा
हा हा आईला मी लोक उलटे म्हणतील काय करताय हो सरपंच तुम्ही, अहो मी बरोबर मोकळा होतो.
लोक काला म्हणतील तुम्हाला?
काय भरोसा आहे, माझी जोडीदार लय विचित्र आहे.
हा ना
हा कोण काय विचारील कोण काय.
बरं मग तेवढं घरकुलाचं ध्यानात ठेवा.
तुम्ही उद्या झालं जा घरी गेल्या का तुमच्याकडे कागदपत्र करेल ना, पहिले करेल होते ते घेऊन ये ना ग्रामपंचायत मध्ये या उद्या सकाळी.
हा ना हा हा बरं बरं.
झालं तुमचं मंजूर.
हा का?
हा या घेऊन.
उद्या मग काय काम आहे मग?
उद्या ते कागदपत्र लागतील, सह्या करायला लागतील ना, काय काम आहे कस काय विचारी त्या. तुम्ही तर या तर खरी, मग कुठं काही कमी पडला कागद ना मग आपण दोघं बुलेट वर बसून घेऊन येऊ.
बरं बरं. हा हा का?
हा
तुमच्या बुलेट मी बसू का?
आणि मग आपल्याला काम आहे.
हा बरं बरं.
या हा हा
येऊ येऊ का? सरपंच तुम्ही दिसत्या लय भारी, पण
मी कामही भारी, काम कस झालं
दिसायलाय भारी बया ते काल विचारिते आता.
घरी होत नसल एवढं, घरी नसल होत.
हा अहो तो मानावर आहे ना थोडा जायबंदीच वयल.
हम्म. हम्म.
हा
मी आईनं निभारला आद्या, आता तुम्हाला मीच आहे.
हा
हा या हा या उद्या तेवढे कागदपत्र.
येऊ का मग? हा
चला चला दरवाजा लावून घेतो.
बर बर.
या. हा हा या या मग.
येऊ का मग? हा.
का हो?
ते म्हणले घरकुलाचं तेवढं लक्षात राहू द्या.
अहो आहे ना लक्षात, सगळं लक्षात आहे.
संडासाचं. बरं बरं, येऊ का मग?
हा या या. शांताबाई शांताबाई, अगं नाकात नखरा एकूण तिकडं दाही तिच्या करा तुझा ग नखरा. शांताबाई शांताबाई शांताबाई. पण जाऊ दे, मला सरपंच कुसाळे म्हणत्या, पण शांताबाईचं कामच केलं. शांताबाई म्हणजे आपलं सामान आहे. हा आता तिला आहे ना उद्या घरकुल देतो, संडास देतो, आणि पुन्हा काही वरून योजना आली का ती पहिली शांताबाईला कळवितोच. चाल आता सरपंच, हा चाल घरात चाल, मला पाणी बिनी पिऊ दे आणि गावात जाऊ दे.